जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांना जिजाऊ मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी घातला घेराव. जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी 4 ते 5च्या दरम्यान पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी बैठक आटपून बाहेर आले असता जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी त्यांना घेराव घातला व संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले.
आपल्या साईड थांबले ते गाड्या निघू द्या, बाकीच्या गाड्या जाऊ द्या.
पालकमंत्री माग,
पालकमंत्र्याला भेटायचं त्यांना.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. जिजाऊ मल्टीस्टेट कृती समितीचा, भारत माता की.
काय करायचं करा, मला सांगा होणार आहे का नाही होणार.
अटक करा, अटक करा.
इथं आलोय, इथं आलो मी तुम्हाला चलत इथं भेटायला आलोय. राजकारण नको, मोकळेपणानं बोला.
नाही, अजिबात नाही साहेब, राजकारण. थांबा, आपण एक मिनिट थांबा साहेब, ऐका ना साहेब, आपण जिल्ह्याचे, ऐका एक मिनिट थांबा सर, आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्यावेळेस तुम्हाला पालकमंत्री भेटलं, एका डोळ्यात हसू आणि आनंद घेऊन आम्ही तुमचं स्वागत केलं साहेब. अजूनही आमचं बरं का साहेब, एकही काम झालेलं नाही. आरोपीला अटक होत नाही साहेब, आरोपीला.
आणि गोरगरिबाचा प्रश्न आहे सर, ह्यो का धुणं भांडे करणाऱ्या बायाचा प्रश्न आहे.
तपासी अधिकार म्हणतो बोला, राजकीय दबाव कुणा दबाव आहे?
थांबा, थांबा, थांबा.
ऐका
8:30 वाजता पोलीस अधीक्षकांना बोलवून घेतो. याच्यामध्ये तपासात जर कोणी हलगर्जीपणा केला असेल, अटक करण्यामध्ये किंवा इतर कारवाई करण्यामध्ये पोलिसांकडून जर काही हलगर्जीपणा झाला असेल तर कुठल्याही अधिकाऱ्याला या बाबतीत काही आम्ही वाचवणार नाही. एक मुद्दा क्रमांक एक आहे की ज्या पद्धतीने फिर्याद दिलेली आहे आणि आरोपी फरार आहे त्यात कुणाला अटक नाही. इतक्या दिवस का अटक नाही याचा खुलासा एक मिनिट
सात मध्ये साहेब, अजून आमची विनंती आहे SP साहेब, MPID प्रॉपर्टी साहेब जप्त झाली, MPID प्रस्ताव तयार आहे, अजून पाठवतच नाही.
मग बोलू दिलं नाही. MPIDचे प्रस्ताव हे आज उद्यामध्ये जातील, तुम्ही त्याच्यात काळजी घेतलेली. हे जे ज्या ज्या लोकांनी अशा पद्धतीच्या मल्टीस्टेटमधून फ्रॉड केले तर अशा लोकांनी फार गोरगरीब लोकांचा श्राप घेतलेला आहे आणि त्यांना फसवून त्यांच्या घर उद्ध्वस्त करून जे जे लोक असे गेले त्यांच्यावरती सुद्धा या पद्धतीची कारवाई केली जाईल.
थांबा सर, एक एक सर, एक त्रुटी बघ. बोला. MPID 90 कायद्या अंतर्गत फक्त जिल्ह्यातली मालमत्ता तपासली सर.
एक मिनिट, हे कायदे तुम्ही मला सांगता, डिपॉझिट करताना लक्षात येत नाही
सर चुकलं ना आमचं सर. ह्याच्या ऐका ना सर, सर ऐका ना, तुम्ही ऐका ना, तुम्ही घरचे, तुम्हाला अजून सांग, ऐका सर, महाराष्ट्राची मालमत्ता तपासली पाहिजे सर.
आता आता माझ्यावर सोडा, आता माझ्यावर सोडा ना. सगळ्या
आम्ही उपोषण करून पत्र दिलं सर, अजून पत्र गेलं नाही महसूल खात्यात.
आमचं म्हणणं साहेब, मी आरोपीला अजून अटक नाही, एवढंच आमचा आरोपी अटक करा, MPD प्रस्ताव पाठवा.
तुम्हाला आरोपी अटक करणं ही माझी प्राथमिकता.
SID साठी सुद्धा आम्ही आपल्याला वारंवार सांगतो.
तुमच्या
SP काही सांगत नाही.
बीडमध्ये भेटतील सर तुम्ही. आणि पोलीस आम्हाला म्हणते आमच्यावर दबाव आहे म्हणते, तपास अधिकारी म्हणतो आमच्यावर दबाव आहे.
पालकमंत्रीचा आम्हाला दबाव आहे, पालकमंत्र्यांचा अटक करत नाही,
मला एक सांगा,
एक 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 मिनिट
दबावामध्ये तो अटक करत नाही, त्याच्या मागे पालकमंत्री आहेत असं म्हणताय.
ऐका ना साहेब, ऐका ना, तुम्ही म्हणता बरोबर आहे. सचिन गोळ्यांनी थांबा 2 मिनिटं, काय आम्हाला कलेक्टर मॅडमनी बोलले की त्यांनी SP ना सांगितलं, SP म्हणले थांबा 15 दिवस.
हात खाली घ्या, हात खाली घेणार
SP साहेबांना भेटून त्यांची बैठक केली, त्यांना पण विनंती केली, ते 15 दिवस थांबा म्हणले.
ऐकून घ्या.
मग आता तुम्ही सांगा सर काय.
आता म्हणून म्हणलंय की मी आज 8:30 वाजता पोलीस अधीक्षकांना बोलवून घेतो, जे आहेत तपास अधिकारी त्यांना बोलवून घेतो, त्यांनी का अटक केले नाही त्याची कारण मी त्यांना विचारतो. जर आरोपी त्यांच्या डोळ्यादेखत इथं बीडमध्ये फिरत असतील आणि पोलीस याला अटक करत नसतील तर जे अधिकारी जिम्मेदार असतील त्यांच्यावरती कारवाई निश्चित पद्धतीने.
धन्यवाद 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 धन्यवाद.